Blind future teller Baba Vanga यांना बाल्कनच्या नॉस्ट्राडेमस म्हणून ओळखले जातं आणि त्यांच्या दोन हजार पंचवीसच्या काही प्रेडिक्शन पुन्हा एकदा व्हायरल होत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पंचवीस हे नॉर्मल वर्ष नाही, ही एका End ची Beginning असू शकते. एक असा पॉइंट जिथून जगाचं फ्युचर अजिबात सेफ राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात Plot Gyan. आज आपण जाणून घेणार आहोत या Baba Vanga नेमक्या कोण आहेत आणि त्यांची दोन हजार पंचवीस बाबतची काही प्रसिद्ध भाकीतं. रिपोर्टनुसार Baba Vanga म्हणाल्या की दोन हजार पंचवीस मध्ये युरोपला खूप मोठं कॉन्फ्लिक्ट होऊ शकतं. वॉर सिव्हिलियन्स म्हणजे लोकल लोकांवरती सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो आणि संपूर्ण जगात टेन्शनची परिस्थिती येऊ शकते. शिवाय त्यांनी असं सुद्धा सांगितलं आहे की यामुळे ग्लोबल इकॉनॉमिक क्रायसिस सुद्धा होऊ शकतात. जॉब जाणं, पैशाचे प्रॉब्लेम, मार्केट क्रायसिस हे सगळं नॉर्मल लोकांच्या डेली लाईफवर परिणाम करू शकतात. फ्युचर प्रेडिक्शन मध्ये अजून एक मोठा पॉइंट, भूकंप आणि असे अनेक मोठे डिझास्टर, विशेषतः जपान आणि पॅसिफिक रिजन मध्ये मोठं नुकसान होऊ शकतं असं त्या म्हणाल्या. त्या असंही म्हणाल्या की दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदाच ह्युमन्स आणि एलियन्स यांचा संपर्क होऊ शकतो आणि हे एका सायंटिफिक मूवी सारखं वाटतं. पण कदाचित या युनिव्हर्समध्ये असे बरेच सिक्रेट्स असतील जे आपल्याला अजूनही माहित नाही. पण Baba Vanga असं म्हणत नाहीत की हे जग लगेच संपणार. त्यांच्या प्रेडिक्शननुसार ह्युमन्सचा अंत हा पन्नासशे एकोणऐंशी मध्ये होणार, पण दोन हजार पंचवीस हा त्या अंताची सुरुवात आहे. इथूनच सगळ्या गोष्टींना सुरुवात होईल. खरं तर अनेक एक्सपर्ट म्हणतात की सगळ्या प्रेडिक्शन ऑफिशियल रेकॉर्ड्समध्ये नाही, काही गोष्टी वेळेनुसार अधिक ड्रॅमॅटिक झाल्या असल्याचं ते सांगतात. तर खरंच दोन हजार पंचवीस ही अंताची सुरुवात आहे का, की ही फक्त लोकांची इमॅजिनेशन आहे? बिलीव्ह करावा की नाही, पण आजचं जग हे अधिकच सेन्सिटिव्ह आणि बदलाच्या जवळ आहे. म्हणून अवेअरनेस आणि तयारी हेच आपल्या हातातलं स्ट्रॉंगेस्ट वेपन आहे. अशाच इंटरेस्टिंग आणि थॉटफुल व्हिडिओसाठी Plot Gyanला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.